नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. विकास कामासंदर्भात आमदारांची निलावडे ग्रामपंचायतिला भेट. खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी नुकताच निलावडे ग्रामपंचायतला भेट देऊन विकास कामासंदर्भात चर्चा केली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी निलावडे ग्रामपंचायतचे अध्यक्ष अरुण गावडे होते. या अनुषंगाने आमदार विठ्ठलराव हलगेकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपाचे युवा नेते व लैला शुगरचे व्यवस्थापकीय संचालक सदानंद पाटील उपस्थित होते. यावेळी त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी निलावडे ग्रामपंचायतचे अध्यक्ष अरुण गावडे व माजी अध्यक्ष अर्जुन कांबळे यांनी निलावडा ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत येणाऱ्या सर्व गावातील समस्या मांडल्या व निलावडे ग्रामपंचायतीच्या विकासात्मक कामासंदर्भात आमदारांनी लक्ष घालून विविध शासकीय योजना राबविण्याची मागणी केली. तसेच यापुढे आपण आमदारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार असल्याचे सांगितले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर बोलताना म्हणाले की, या भागातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असून विविध शासकीय योजनांमधून निलावडे ग्रामपंचायत क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक गावच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. तसेच या भागात ज्या शेतकऱ्यांचे हत्तीने नुकसान केले आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन केले व याबाबत शासन दरबारी प्रयत्न करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवून देण्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेक्रेटरी तलवार यांनी केले, तर स्वागत व आभार प्रदर्शन ग्रामपंचायतीचे लिपिक लक्ष्मण देसाई यांनी केले. यावेळी ग्रामपंचायतीचे PDO M. M. Mokashi, forest खात्याचे हनुमंतप्पा मेलिनमणी, निलावडे येथील ज्येष्ठ नागरिक व पंच पुंडलिक उचगावकर, सामाजिक कार्यकर्ते राजू गुरव शेडेगाळी, ग्रामपंचायतीच्या उपाध्यक्षा पार्वती परशुराम मुतगेकर, सदस्य महादेव कृष्णाजी कवळेकर, सदैव रामचंद्र पाटील, आरती अर्जुन कांबळे, लक्ष्मी ओमान्ना नाईक, रेणुका लक्ष्मण शेंगाळे, परशुराम विठ्ठल गावडे, वंदना विठ्ठल हनबर तसेच ग्रामपंचायतीचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
व सर्व पंचाच्या वतीने मी अध्यक्ष म्हणून या नात्यानं बोलतो की आमच्या ह्या पंचाच्या बऱ्याचशा अडचणी आहेत, पण थोड्या मागं पुढे होत असतील. ह्याच्या ह्या अडचणीमध्ये सरांनी आपण स्वतःहून सांगितलं आहे, ह्या कोणत्याही अडचणी असतील त्या अडचणी आम्ही संपूर्ण, तुम्ही असो मी असो, दोन्ही एकत्र एकत्र मिळून आम्ही ह्या अडचणी संपूया असं त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आणि आज आमच्या शेतकऱ्यांचा ज्या नुकसान होत आहे, आज जवळजवळ 2 महिने हत्ती आमच्या इकडं ह्या भागामध्ये आहे आणि जर बघितला तर भला मोठा हत्ती आहे आणि आज शेतकऱ्यांचा काही न ठेवता बरीचशी त्यांनी नुकसान केले आहे. आणि जर कोण ह्याच्यामध्ये कुणाचं बरं वाईट होईल यासाठी, कुणाचं वाईट होऊ नये यासाठी सुद्धा साहेबांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्यांना बोलावून ह्या 2-4 दिवसामध्ये बंदोबस्त करू असं सुद्धा सरांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे आणि सर याच्यामध्ये भाग घेऊन ग्वाही आम्हाला पूर्ण करतील.
तो याच्या पुढे पण नाही, आता पण, कारण आम्ही असे माणसं आहे की काम झालं नाही म्हणून ह्या त्या पक्षात न जाता एकदा पक्ष धरला तर त्याच पक्षात राहून भांडून कामं करून घेणारे आम्ही माणसं आहेत. आणि आज सांगायचं म्हणजे मी सुद्धा एका संघटनेचा तालुका अध्यक्ष होतो, परंतु ते सर्व SC leader काँग्रेसमध्ये असल्यामुळे मला त्यांची तत्व पटली नाहीत म्हणून माननीय माजी आमदार अरविंद पाटील साहेब ज्यावेळी बीजेपीत प्रवेश केला त्यावेळेला बेंगळुरूला जाऊन मी पण बीजेपी पक्षात प्रवेश केला आणि त्यापासून मी बीजेपीची सर्व ध्येय धोरणे पाळत आहोत. एवढंच काय, इतर लीडरासारखं मी व्हॉट्सअप ग्रुप आहे, कारण मी कामात असतो. आज आमचे पुंडलिक मामा आहेत, त्यांना माहित आहे, मला ज्या वेळेला लोकांनी मेंबर केलं त्यावेळेला चहाची सुद्धा त्यांनी अपेक्षा केली नाही, फक्त लोकांच्या कामं केलं म्हणून त्यांनी केलं आणि त्याच कामासाठी मी साहेबांच्याकडे भांडतो, याच्या मागे अरविंद पाटलाच्या बरोबर भांडतो. फक्त मी 5 वर्षात मागच्या आमदारांच्याकडे तेवढं गेलेलो नाही, कारण त्यांची मला तत्वच पटत नाही. असो, समस्या तरी आता साहेबांना सगळ्या सांगितलेल्या आहेत, ज्या ज्या समस्या सांगितल्या त्यांनी आठवणीत ठेवून असंच आमच्यावर प्रेम ठेवावं. याच्या पुढे तुम्ही ऑफिसकडे येऊ नका, फक्त आम्ही तुम्हाला फोनवरती सांगतो. आणि एक माझी चूक मानतो की मी फक्त ग्रुपवर मेसेज टाकला, MD साहेब ते जरा चुकलं माझं, याच्या पुढे काय असेल तर तुम्हाला टाकतो, पण तुम्ही सुद्धा मला 2 वेळा फसवलं आहे, कारण लेटर देतो मला. तुम्ही माझ्या वैयक्तिक कामासाठी मी तुम्हाला कामात असलं तरच तुम्हाला फोन करीन. आणि तुम्ही सुद्धा आम्ही तुमची पुढे येणाऱ्या इलेक्शन असो काय असो, तुम्ही म्हणजे म्हणाल त्या उमेदवाराच्या आणि तुमच्या पाठीशी आम्ही राहू, तुम्ही आमच्या पाठीशी राहा एवढं सांगून आता जे तालुका पंचायत तहसीलदार ऑफिसर याच्या जो भ्रष्टाचार चालू आहे, गोरगरीब जनतेला फसवणूक करत आहेत, पगार करताना, हे करताना, ते करताना, हे तालुका पंचायत असो काय असो, ते जरा तुम्ही त्यांच्यावर आवर घालावा सगळ्यांना.
सरकारच्या नीतीनुसार जे काय रेट ठरलेले आहेत त्याप्रमाणे नुकसान भरपाई ऑनलाईन त्यांच्या खात्यावरती लेट होईल, परंतु ऑनलाईन जो शेतकरी ती नोंद करतोय त्याला ती नुकसान भरपाई नक्की मिळते. आणि त्याप्रमाणे तिथं मी आवाहन करतो की सर्व शेतकऱ्यांनी, कारण हत्ती तर गेलेला नाही, नुकसान होत राहणार आहे, त्याच्यामुळं जे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांनी इथं फॉरेस्टर यांची मदत घेऊन मी त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही ते ऑनलाईन करा, न चुकता. ऑनलाईन केलं म्हणजे त्याच दिवशी पैसे येतात असं तुम्ही गृहीत धरू नका, पैसे नक्की येणार. गव्हर्नमेंटचं थोडंसं काम लेट होत आहे, परंतु पैसे नक्की येतात आणि त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन करा असं मी या माध्यमातून तुम्हा सर्व शेतकऱ्यांना, मग ते कुठला हत्तीपासून नुकसान असू देत, गव्यापासून नुकसान असू देत किंवा डुकरापासून असू देत. परवा नंदगडला एक चांगला ऊस जो आत्ता जरी फॅक्टरीला पाठवायचा असा ऊस होता तो संपूर्ण त्या डुकराने नाश केलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की नुकसान झालं तर ते गप बसतात. ते लगेच तिथल्या जवळच्या फॉरेस्टरला तुम्ही भेटून त्याचे फोटो काढून ते अपलोड करावे लागतात आणि त्याप्रमाणे जेवढ्या क्षेत्र त्यांनी बघून ती नुकसान भरपाई त्याच्यात नमूद केली जाते आणि ती तुमच्या अकाउंटला येत असते. तेव्हा काळजीपूर्वक आपण हे करावं असं मी विनंती करतोय. आणि निलावडे भागामध्ये आपली ही ग्रामपंचायत अगदी म्हणजे याच्यामध्ये असलेले जे मेंबर आहेत ते जाणकार आहेत, हुशार आहेत, अनुभवी आहेत. त्याच्यामुळे सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना आणण्यासाठी ते कायम प्रयत्न करत असतात आणि त्याच्यामुळे भरपूर या भागामध्ये दुर्गम जरी भाग असला तरी सर्व योजना आणून लावण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करत आहात. त्याच्यासाठी आमच्याकडून ज्या ज्या जो सपोर्ट पाहिजे तुम्हाला पंचायतला, तो सपोर्ट द्यायला मी तयार आहे. त्याच्यामध्ये आत्ता एक नुकतीच एक मी CEOना भेटलो होतो, ते सुद्धा तालुक्यातील सर्व PDOना आम्ही सांगणार आहे की ज्या शाळामध्ये जागा आहे, पावसाळ्यामध्ये रूममध्ये बसता येत नाही ते जेवणाला मुलांना, त्याच्यासाठी डायनिंग हॉलची सोय आपल्या या NRGच्या माध्यमातून ती स्कीम CEO देणार आहे. तेव्हा तुम्ही ते प्लॅन करून तुमच्या पंचायतमध्ये येणाऱ्या शाळा तिथं जर जागा असेल तर तुम्ही 12 मीटर बाय 6 मीटर एवढी एक म्हणजे 35 बाय 20 अशा प्रकारचा हॉल बांधून द्यायला आपल्या CEO म्हणजे झडपीमार्फत आदेश दिलेला आहे. तेव्हा तुम्ही ते प्रपोजल तयार करा आणि ते कुठं पाठवा सांगा, EO ऑफिसवरून म्हणजे झडपीला पाठवा. लगेच तुम्हीच बांधायचं आहे, पंचायतवाल्यांनीच बांधायचं आहे. तेव्हा ते लगेच तुम्ही PDOनी ते काम करावं असं मी विनंती करतोय. आणि ह्या भागामध्ये बनाळी ह्या एक 3 किलोमीटरचा रस्ता राहिलेला होता, तो राहिलेला आहे. यंदा नवीन बजेटमध्ये सरकारनं परवा 15 दिवस झाले म्हणजे मंत्रिमंडळामध्ये प्रगतीपथ म्हणून एक योजना पास केलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या तालुक्याला जवळजवळ 30 किलोमीटरचा रस्ता बांधण्यासाठी मंजूर झाला. त्यातले 3 किलोमीटर मी पहिलाही सांगितलं आहे, त्यांनी विश्वास ठेवू देत न ठेवू देत, परंतु तो रस्ता मात्र नक्की त्या योजनेतून PRD मार्फत म्हणजे PMGSY म्हणजे प्रधानमंत्री सडक योजना ही 30 किलोमीटरची दिलेली आहे, त्याच्यात तो रस्ता यावर्षी कंप्लीट होतो असं या ठिकाणी तुम्हाला पंचायत मेंबरांना सांगतो. त्याच्यानंतर कालच्या मिटिंगमध्ये, कालच्या मंत्रिमंडळ मिटिंगमध्ये संपूर्ण कर्नाटकामध्ये 60 बेडची हॉस्पिटल फक्त 7 तालुक्यांना होती, ती जुनी एकदम, ती आता 100 बेडचं हॉस्पिटल म्हणून मंजूर मिळालेलं आहे. ते सुद्धा काल 35.5 कोटी बजेटमध्ये मोठं हॉस्पिटल नवीन, जे जुनं आहे ते काढून नवीन 100 बेडचं हॉस्पिटल ला मंजुरी दिलेली आहे काल आमच्या खानापूरमध्ये. हे लक्षात ठेवायचं, तुमच्या या पंचायतच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगत आहे, लक्षात आहे. त्याच्यानंतर जो मेन रस्ते आहेत कुठले सांगा, ह्याच्यामध्ये जो कुठला कानसुली क्रॉस ते मुगवडे हा रस्ता फार पूर्वी माजी आमदार कैलासवासी अशोक पाटील यांनी हा रस्ता बनवलेला होता आणि ते ब्रिजसुद्धा त्यांनी बनवलेलं होतं की आम्हाला माहीत असलं. त्याच्यानंतर ह्या रस्त्याची पुढं माझा अंदाज नदीनंतर अरविंद पाटलांनी केलेला आहे, नदीनंतर मुगवड्यापर्यंत, आणि तो रस्ता राहिलेला आहे कुठला, पुलापासून ते कानसुलीपर्यंत. तो आपले पालकमंत्रीच PWD आहेत, PWD minister आहेत, त्याच्यामुळे त्यांना या तालुक्याची माहिती आहे. आम्ही प्रत्येक वेळेला थोडे थोडे रस्ते द्या, आम्ही सगळे कंप्लीट करून देतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. कारण आमच्या जिल्ह्याचे मंत्री आहेत, पक्षभेद सोडून मी काम करतो असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला संपूर्ण विश्वास आहे की PWD रस्तेसुद्धा हे संपूर्ण आमच्या तालुक्याचे ह्या वेळेला होणार आहे. ह्या वेळेला म्हणजे किती वर्ष सांगा, 4 वर्षामध्ये. त्याच्यामध्ये पहिला जो ह्या वर्षी फंड येतोय, कारण अति गरज आहे, तेव्हा आपण ह्या रस्त्याला घालू आणि हा रस्ता पूर्ण करू असं मी या ठिकाणी सांगतोय. तुमची दुसरी काय मागणी नाही आहे, आमच्या तालुक्यामध्ये कुठलीही मागणी नाही. आम्ही सगळीकडे फिरायला आहे, तिथं मागणी काय सांगा, आमचे रस्ते व्हायला पाहिजे आणि रस्ते व्हायला पाहिजे. आणि तक्रार सुद्धा आमचे पत्रकार रस्त्यांचीच देतात, दुसरं कुठलं काय देत नाही. इथं हॉस्पिटलला डॉक्टर येत नाही काय, किंवा ती नुकसान भरपाई ऑनलाईन केलं आहे त्याला मिळाली नाही, असं काय सांगत नाही. फक्त एक खड्डा बघतात, पाणी बघतात आणि काय पत्रकार सांगतात. ते काय हे सहज गोष्ट नाही. आम्ही घरामध्ये भाकरी करायला लागलो, जेवण करायला लागलो तरी एक अर्धा तास तरी थांबावं लागतं नाही, कमीत कमी तेवढंही थांबायला तयार नाही. त्याच्यामुळे या उठाव पाहिजे, उठावाबद्दल मी काय सांगत नाही, परंतु सरकारच्या योजना सुद्धा पत्रकारांनी काय करायला पाहिजे सांगा, शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. आता तुमचं नुकसान झालंय, तुम्हाला ह्या एवढ्या जागेला किती नुकसान मिळतं हे ऑनलाईन आहे, ते करेक्ट घातलेत का नाही हे पत्रकारांनी उठवायला पाहिजे, माझं म्हणणं आहे, होय का नाही. आता परवा एक तालुका पंचायतला तालुका पंचायतच्या फंडातून काय एक रूम बांधलंय गडबडीनं, आमदारचं माणूस म्हणून. ते एवढी काय गडबड होती?